घटक क्रमांक पुढचा आहे बालरंगभूमी. आतापर्यंत एकूणच आपण बालसाहित्यामध्ये कविता, कथा, कादंबरी हे प्रकार पाहिले. आता यामध्ये बालभूमी किंवा बालरंगभूमीमध्ये बालनाटकाची संहिता आपल्याला बालसाहित्य म्हणून पाहायचे आहे. या नाटकाला प्रयोगमूल्य असतं, रंगभूमीवर ते पाहण्यानेच त्याला पूर्णत्व लाभतं. त्यामुळे बालनाटकांसाठी संहितेसोबतच बालरंगभूमीचे स्वरूप लक्षात घेणं फार महत्त्वाचं ठरतं. नाट्य निर्माण होतं ते नाटक, आणि हे नाटक नाट्य कसं आणि कशाने निर्माण होतं याच्या चर्चेपासून इथं सुरुवात होते. नाट्य म्हणजे काय, तर नाटक लहान मुलांचे असो की प्रौढांचे, त्यातून विवक्षित असा नाट्यानुभव प्रेक्षक किंवा वाचक अनुभवत असतात. नाट्य या नाटकाचा गाभा असतो. हे नाट्य कशाने निर्माण होतं याविषयी ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर गोमा पवार यांनी ॲरिस्टॉटलच्या दोन नाट्य निर्माणक संकल्पनांचा नवा अन्वयार्थ लावत एक सुंदर उपपत्ती मांडलेली आहे. ॲरिस्टॉटल यांनी त्यांच्या पोएटिक्स या ग्रंथामध्ये प्रामुख्याने पेरिपेटिया रिव्हर्सल आणि ॲनारो ॲनाग्रॉनिसिस डिस्कवरी या दोन संकल्पना मांडल्या. त्यांच्यासाठी डॉक्टर गोमा पवार यांनी अनुक्रमे परावृत्ती आणि अभिज्ञान या संज्ञा उपयोजल्या. डॉक्टर पवार यां पवार यांना नाट्यनिर्माण संकल्पना म्हणतात. बालनाट्य हे मूलतः नाट्यच असल्यामुळे बालनाट्यालाही ते तेवढ्याच लागू होतात. विशिष्ट परिणाम साधण्यासाठी म्हणून एखादी कृती केली जाते, परंतु अभिप्रेत परिणाम न साधता त्याचा नेमका उलट परिणाम झालेला दिसण्यात परावृत्ती असते. तर मग गट्टी कोणाची को गट्टी कोणाशी नावाची भा. रा. तांबे यांची बालकविता ही नाट्यकविता. चिडवण्याचा हेतू असतो, त्रास देणे, छळणे, ते मात्र त्रास होण्याऐवजी आतून आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. ही झाली परावृत्ती. आणि या बालकवितेतले नाट्य परावृत्तीच्या योजनेतून असं चिडवा चिडवीऐवजी रंगत जाते. सई परांजपे यांच्या नाटकाच्या पुढे परावृत्तीचे सुंदर उपयोजन सहजतेने येते. इथे एक उदाहरण दिलेलं आहे की चक्रमादित्य काय म्हणतो, आणि सगळ्यात कळस झाला औदुंबऱ्या तुझ्या पुढे, दरबारात आमच्या पुढे पुढे करून पाठीमागं आमची निंदा करतोस तू. औदुंबर शास्त्री, छे छे मम महाराज. चक्रमादित्य त्याचा कान पकडून, राजा साहेबांना काडीची अक्कल नाही असं म्हणालास तू. औदुंबर शास्त्री, भलतच महारा माझा महाराजाधिराज, मी तर आपल्याला काडीची अक्कल आहे असं म्हटलं. असं या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे. मराठी बालनाट्याची परंपरा पाहता बालमित्रमध्ये छत्रे यांनी पुष्कळ संवाद लिहिले. हे संवाद प्रयोगरूप व्हावेत अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली होती. हा प्रारंभ राम गणेश गडकरी यांची सकाळचा अभ्यास आणि गुपित ही दोन प्रहसनं आनंद मासिकातून प्रसिद्ध होण्याने झाला. यानंतर गोविंद रामचंद्र शिरगोपीकरांनी बालरंगभूमी, आनंद संगीत मंडळी, गोकुळचा चोर, शिरगोपीकरांची बालशिवाजी, किरीट यांनी लिहिलेलं अठराशे नव्याण्णव साली लिहिलेलं पन्हाळ्याचा किल्लेदार, संपूर्ण बालनाटकाचे प्रभावी याच सुमारास मुळा धरू लागले. मुलांसाठी उद्बोधक आणि विनोदी असं संपूर्ण नाटक लिहिण्याचा अग्रमान प्र के अत्रे यांना मिळा दिला जातो. त्यांच्या गुरुदक्षिणाचा प्रयोग एकोणीसशे एकोणीस साली झाला. अत्रे शिक्षकी पेशात होते, त्यामुळे त्या मुलांच्या नाटक विषयापेक्षा अडचणी त्यांना पूर्ण परिचयाच्या होत्या. पुढे जसजशी मुलींच्या शिक्षणात वाढ होऊ लागली तसतशी गरज ही उभयपक्षी ठरू लागली आणि पुरुष भूमिका विरहित अशा नाटकांची आवश्यकता भासू लागली. मुलांसाठी नाटक लिहिणारे एक अग्रेसर नाव म्हणजे रत्नाकर मतकरी होय. त्यांच्या लेखनाविषयी डॉक्टर नमा जोशी असं म्हणतात की कल्पना रम्यता, अद्भुत रम्यता आणि वास्तवता यांचे अनोखे मिश्रण मतकरी यांच्या नाटकामध्ये आहे. मधुमंजरी नाटकातील भारतीय लोककथांमधील चेटूक येतं, फुलझाडांमधील राणी बोलते, पाषाणाला शब्द फुटतात, मधुमंजरीच्या तलम केसांवरून चेटकीण उंच मनोऱ्यात चढून जाते, अशा खूप कल्पना या नाटकामध्ये दिसतात. राजकन्येची सावली हरवली ही एक छोटीशी नाटिका आहे. बागेत खेळणाऱ्या राजकन्येला आपली सावली दिसत नाही. सावली हरवली, शोधाशोध सुरू झाली. चौगुल्या सा सावलीचे रहस्य सांगतो. राजकन्येतील चौगुल्याशी लग्न होते. गाणारी मैना नाटिका हॅन्स अँडरसनच्या परिकथेवरही बेतलेली आहे आणि जग ही एक शाळा आहे ही नाटिका अनुकरण प्रवृत्तीवर आधारलेली आहे. मटकर यांच्या नाटिका मनोरंजनाबरोबरच संस्कारक्षमही झालेल्या आहे. माणसाने नेहमी कार्यमग्न असले पाहिजे. कष्टाचे कष्टाचे नेहमी चीज होते, दुसऱ्याच्या अहित चिंतणाऱ्याचे अहित होते, अशा प्रकारचे अनेक संदेश या नाटिकांद्वारे सहज मिळतात. नाटकामध्ये आणि विशेषतः बालनाट्यामध्ये उत्कंठावर्धन या ना घटकाला विशेष महत्त्व आहे. रत्नाकर मतकरींची नाटके याही बाबतीत यशस्वी आहेत. निम्मा शिमा राक्षस ही त्यांची नाट्यकृती उत्कंठावर्धक वर्धक आहे. मतकरी यांच्या नाटकातील या नाटिकांमधील कथानकांची उत्कंठावर्धक प्रसंग, शब्दांचा लाडीवाळपणा, चमत्कृती यांमुळे त्यांच्या बालनाटकांना लोकप्रियता लाभलेली आहे. विजय तेंडुलकरांची प्रौढांसाठी लिहिलेली नाटकं विशेष गाजली असली तरी बालनाट्याच्या क्षेत्रातील त्यांची कामगिरी ही महत्त्वाची ठरते. इथे बाळे मिळतात, अंधेर नगरीतील कंटाळा दिन, पाटलाच्या पोरीचं लगीन, चिमणा बांधतोय बंगला, राजा राणीला घाम हवा, बॉबीची गोष्ट, बाबा हरवले आहेत यासारखी नाटके तेंडुलकरांनी मुलांसाठी लिहिली. वाङ्मय इतिहासानं देखील त्यांची पुढील शब्दांमध्ये दखल घेतली. तेंडुलकरांच्या सर्व नाट्यकृती या परिचित घटनाप्रसंगावर आधा आधारित आहेत आणि या नाटकामध्ये अद्भुत रम्यता किंवा चमत्कृती नाही, तर मुलांना मुलांच्या भावविश्वातलेच प्रसंग आणि मुलांच्या परिचिती परिचयातील पात्र या ठिकाणी येतात. सुधा करमरकर या देखील महत्त्वाच्या नाटककार, परंतु त्यांचे जास्त लक्ष बालनाट्य लेखनापेक्षा नाटक सादर करण्याकडे होते आणि त्यांच्या प्रयोगाकडे होते. सुधा करमरकरांनी साकार केलेल्या नायक नायिका मुलांच्या वयाच्या होत्या, त्यामुळे त्यांची नाटके मुलांना आपली आणि जवळची वाटतात. बालमना बालमनाचा त्यांचा अभ्यास होता. हे बालमानस लक्षात घेऊन त्यांची लोककथा आणि परिकथांवर आधारित जादूचा वेली ही अद्भुत रम्य नाटक त्यांनी लिहिलेलं दिसतं. या नाटकातील संवाद चटपटीत, खटकेबाज, पात्रांवर हुकूम गाजवणारे आहे. सई परांजपे आणि बालनाट्य हे असंच एक अद्वैत आहे. मुलांसाठी सोप्या भाषेतली, त्यांच्या कल्पना विलासाला आवाहन करणारी आणि दृश्य माध्यमाला अचूक चपखल बस बसवणारी अशी सई परांजपे यांची नाटकं आहेत.
पु ल देशपांडे यांनी लिहिलेलं वयम मोठे खोटम हे नाटक त्यांच्या शीर्षकापासूनच नाटकाच्या विनोदी रंगाची ओळख करून देणारे आहे. डॉक्टर न म जोशी यांच्या बालनाट्यामध्ये कल्पनारम्यता आणि वास्तव यांचे बेमालूम मिश्रण आहे. जेव्हा देव अवतरतात ही भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर लिहिलेली सुंदर नाटिका आहे. त्यांच्या आणखी काही नाटिका मशाल, हल कल्लोळ, निश्चयाचा महामेरू ही दत्तक राजपुत्र नाटकात खट्टिका संवाद रंगवीत घडवून आहे. जयंतकुमार त्रिभुवन हे नाटकुल्यांच्या क्षेत्रातले महत्वाचे लेखक. ढगांनी चोरले पाणी, ढगांचे खटले ही त्यांचे नाटकुली पर्यावरण विषयक जाणीव देणारे आहे. दिनकर देशपांडे यांनी भरपूर बालनाट्य लिहिली. त्यात विविध विषय हाताळले. चार चक्रम, बाहुल्यांचा डॉक्टर, गणपती बाप्पा मोरया, एका नापासाची मुलाखत या बालनाटिका, तर राजा उदार झाला, देव भावाचा भुकेला, हो हूं आणि हूं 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 ही तीन अंकी नाटकं जास्त गाजलेली दिसतात. राजा भिकारी, माझी टोपी घातली या पारंपरिक कथेवर आधारलेल्या या नाटकातील संवाद, शाब्दिक कसोट्या, झोपाळू राक्षसाला झोपवण्या झोपण्यासाठीची निजी गोष्ट सांगणे या कल्पना खूपच मजेशीर आहेत. मुलांसाठी हसवणारी, त्यांना फुलवणारी, विचार करायला लावणारी अशी सगळ्या प्रकारचे वेगवेगळे विषय आणि शैलीतली नाटकं दिनकर देशपांडे यांनी लिहिली आहेत आणि बालनाट्य विभागात विपुल अशी भर घातली आहे. त्यांनी मुलांसाठी कथा, कादंबऱ्या लिहिल्या, पण त्यांचा पिंड नाट्यलेखकाचाच होता हे त्यांच्या साहित्यकृतीवरून जाणवते. अविकसित रंगभूमी आणि नाट्यसंग्रहाचा अभाव असतानाही मराठवाड्याचा बाबा भांड, महावीर जोंधळे, सूर्यकांत सराफ, अशोक परळीकर, शरद देऊळगावकर, प्रकाश त्रिभुवन, संतोष मुळावकर, नितीन देशपांडे, धनंजय सरदेशपांडे, डॉक्टर जयश्री गोडसे, सरिता वैद्य, डॉक्टर प्रकाश साळुंके, रविशंकर झिंगरे यांनी देखील सुंदर अशी बालनाट्य लिहिलेली आहेत. बालनाट्याचा विचार केला असता बालनाट्याचे स्वरूप, त्याचे प्रकार यांचा विचार करताना मुलांच्या वयोमानाप्रमाणे त्यांचे वेगवेगळे गट आणि वर्ग केले जातात. मुलांच्या वयोमानातील सगळे टप्पे, त्यांची नैसर्गिक कल्पनाशक्ती, त्यांची शारीरिक वाढ आणि परिस्थिती सापेक्ष अनुभूती या टप् यातील संघर्षाच्या आणि तडाजोडीच्या वेगवेगळ्या पायऱ्या आणि अवस्था असतात. हे आपण सुरुवातीच्या घटकामध्ये पाहिलेलंच आहे. कुठलाही खेळ असो मग तर त्यातलं प्रत्येकाला काही ना काही काम करावेच लागतं. हे नीटपणे लक्ष लक्ष देऊन सफाईदारपणे केलं तर त्या खेळात भाग घ्यायला घ्यावायचा असतो. खेळाला रंग येतो. इतर कामे आणि कामे यात फरक यामध्ये दिसून येतो. शिक्षण क्षेत्रामध्ये तीन ते सहा आणि सहा ते दहा या वयांच्या मुलांसाठी थोड्याफार फरकाने शुद्ध क्रीडा नाट्य पद्धतीचा वापर केला जातो. मुलांच्या उत्साहाला, कल्पनाशक्तीला उत्तेजन आणि चालना मिळेल एवढ्यापुरती त्यांना मदत करण्याचे धोरण प्रौढांनी ठेवले तर अत्यंत उपकारक व कार्यक्षम ठरते. मुलांना कोणत्याही गोष्टीचा फार लवकर कंटाळा येतो. त्यांचे अवधान कोणत्याही एका कामावर फार वेळ टिकून राहू शकत नाही, स्थिर होत नाही. त्यासाठी आवश्यक असलेली चिकाटी त्यांच्या ठिकाणी आलेली नसते. एखादी गोष्ट जमेनाशी झाली म्हणजे फारच लवकर ती तिला उबगून जातात. काहीतरी मोठी गोष्ट मोठ्या हौसेने करावयाला घ्यावायची आणि ती जमत नाही असं वाटलं की तशीच अर्धवट सोडून दुसरीला हात लावायचा, अशी त्यांची धरसोडच सुरू असते.
आणि एखादी गोष्ट जोपर्यंत पिच्छा मनासारखी जमत नाही तोपर्यंत तिचा पिच्छा सोडायचा नाही, अशा स्वभावाची मुलं फार थोडी आणि चंचलपणा हीच सामान्यतः बाल सुलभ अशी प्रवृत्ती असते. त्या दृष्टीने बालसाहित्यामध्ये हा बालनाटकांमध्ये विचार करावा लागतो. मुलांची प्रौढा मुलांनी प्रौढांची हुबेहूब नक्कल केलेली पाहून प्रौढांना कौतुक वाटत असेल, पण त्यामुळे मुलांच्या अंगच्या नैसर्गिक कलागुणांचा विकास किंवा ललित संवेदनांचा विकास होण्याचा संभ्रम सुतराम नाही. प्रौढांची नाटकं किंवा त्याच पद्धतीच्या आकाराने लहान अशी नाटकं मुलांकडून करून घेणं म्हणजे बालनाट्य निर्मिती नव्हे, तर त्यात मुलांनी वठविल्या भूमिका म्हणजे मुलांच्या अंगच्या नाट्यगुणाचा आविष्कारही नव्हे. सर्कशीमध्ये जनावरांना वेगवेगळी कौतुकाने आश्चर्य वाटण्यासारखी कामे शिकवली जातात, त्यांच्याकडून करून घेण्यात येतात. त्या दृष्टीने या ठिकाणी विचार केलेला असतो. या ठिकाणी जादूचा शंख सई परांजपे यांच्या नाटकातील एक उत्तम असं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. एका कोपऱ्यामध्ये एक जुनाट झोपडी दिनवाणी उभी आहे. त्या झोपडीमध्ये सोनी आणि शामू आपल्या आईबरोबर राहतात. झोपडीच्या समोर तुळशी वृंदावन आहे. पुढून रस्ता जातो आणि या रस्त्याच्या कडेला एक वडाचे झाड आहे. झाडाभोवती पार बांधलेला दिसतो. अशा प्रकारे या नाटकाला सुरुवात झालेली दिसून येते. आवर्जून सगळ्यांनी हे नाटक वाचावं, म्हणजे एकंदरीत बालकांचं नाटक कसं असतं हे लक्षात येईल. त्यानंतर अधिक अध्ययनासाठी बालरंगभूमीच्या थबकत्या वाटेवरून मी कमलाकर नाडकर यांचा उतारा दिलेला आहे. सुधाताईंचे लिटल थिएटर, मतकरींचे बालनाट्य, कांचन सोनटक्केंची नाट्यशाळा, चंद्रशाळा व इतर, प्री ग्रिप्स थिएटर आणि असं का झालं असे वेगवेगळ्या नाटक बालरंगभूमीला नवचैतन्य असं निर्माण करून देणं, नवीन जोम प्राप्त करून देण्यासाठी अशा प्रकारचं लेखन सदर लेखकांनी केलेलं दिसून येतं. त्यानंतर बदलत्या बालसाहित्याचा जर विचार केला आपण तर लक्षात येतं की आत्ताचं जे साहित्य आहे काळानुसार बदलत चाललेलं आहे. म्हणजे कुठली गोष्ट असेल म्हणजे काळानुसार बदलणं हा मानवी समाजाचा न्यायच असतो. जो बदलास तयार होत नाही तो थांबतो आणि बाजूस पडतो. त्यामुळे पन्नास वर्षापूर्वी जे आणि जसं बालसाहित्य लिहिलं होतं तसं आज लिहून चालत नाही. आता जादूची सतरंजी किंवा उघडणारा घोडा कुणीच वाचणार नाही. तर मग काळानुसार बदलणं हे बालसाहित्यासमोर मोठं आव्हान आहे. येणारी पिढी आधीच्यापेक्षा जास्त हुशार असते, तिचा बुद्धिगुणांक वाढत असतो. कुसुमाग्रजांना भेटायला गेलेल्या एका मुलीला हे माहीत असते की तात्यासाहेब सकाळी नऊ दहाच्या आधी उठत नाही. तेव्हा तिने त्यांना प्रतिप्रश्न केला की उठा उठा चिऊताई लिहायला तुम्ही कधी जागे असता? उलट आम्हीच मला म्हटलं पाहिजे उठा उठा तात्यासाहेब सारीकडे उजाडले. ते बालसाहित्याला बदलावं लागेल, कारण मुलांच्या गरजा बदलत आहेत, त्यांचं वास्तव बदलत आहे. इंग्रजी माध्यम, इलेक्ट्रॉनिक वस्तूसारखी नवी आव्हानं त्यांच्यासमोर येत आहेत. टी व्हीमुळे मुलं अकाली प्रौढ होत आहेत, त्यांचे बाल्य हरवत चालत आहे आणि टी व्हीच्या आक्रमणामुळं प्रस्तुत संबंधित संस्कृतीच संकटात आहे असं म्हणायला हरकत नाही. किंवा टी व्हीच्या भरमसाठ वापरामुळे दुष्ट ज्ञान आणि अपसंस्कृती यांचा प्रचंड प्रसार होताना दिसून येतो.
बालसाहित्य हे या रोगावरचं परिणामकारक औषध ठरू शकतं. त्यासाठी बालसाहित्याला स्वतः इष्ट बदल घडवून आणावे लागतात. व्हिक्टोरियन मोरॅलिटीचे कुपरिणाम हा इंग्रजी राजवटीने आम्हाला दिलेला सर्वात मोठा शाप आहे. तिथूनच कपड्याचे प्रस्थ आणि अंग झाकण्याचा सोंग वाढलेला दिसून येतो. त्यानंतर कांद्यांचे चिंगळं या हे आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. इथे एकंदरीत खेड्यातील नग्नता असुंदर कशी मानली जात नाही याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि कशा प्रकारे बदल झाला पाहिजे किंवा बालसाहित्याला खेड्याकडे चला म्हणावयाची नव्याने गरज निर्माण झालेली दिसून येते. बालपणी ब्रह्मचर्याचे साधन आहे हा नवा मूल्य संस्कार बदलत्या बालसाहित्याने द्यावा म्हणून कांद्याचे चिंगळ. कांद्याचा चिंगळ हा केशव वसेकर यांचा हा एक उत्तम असा लेख आहे. कशा पद्धतीनं ह्याच्याकडे आपल्याला पाहता येऊ शकतं. तर लहानपणी सगळ्यात नाव आवडणारी गोष्ट म्हणजे आंघोळ होय. आंघोळ न करण्यासाठी बारा भानगडी लावून वेळ मारून नेणे आम्हाला पाठ झाले होते. आणि कधी कधी आंघोळीसाठी पाठीवर आवाज निघत होते. असा मार मिळाला की अंगावर पाणी व डोळ्यात पाणी असा आंघोळीचा कार्यक्रम रंगायचा. आंघोळीला फारच सतवले तर चांगलाच मार मिळायचा आणि डोळ्यांच्या बरोबर नाकही वाहू लागायचे. असा राडा झाला की आईच्या तोंडचा पट्टा सुटायचा व आम्हाला गरगरल्यासारखं व्हायचं. आंघोळ न करण्यासाठी कितीही नाटकं केली तरी आमच्या नाटकाचा प्रयोग कधीच यशस्वी झाला नाही. म्हणजे आंघोळ काही कधी चुकली नाही. अशी आंघोळ कधी चुकायची नाही आणि तिच्यासाठी आमची चालढकलही चुकायची नाही. असा आंघोळीचा व आमचा लप्पाछपीचा खेळ रोजच सुरू असायचा. चांगले घंटा दोन घंटे या खेळात जायचे. शेवटी आमची हार ठरलेली असायची. आम्ही आंघोळ लवकर करावी म्हणून लाडीगोडी लावली जायची. लवकर आंघोळ करणारा मी गंमत देणार आहे असं म्हटलं की काय गंमत आहे आधी सांग, मग आंघोळ करतो, असा काही पवित्रा आई घेई. आई अशा समता सांगायची की मग गंमत घेतल्याशिवाय आम्ही राहायचोच नाही. तेव्हा आईचे आगाऊ काम वाचते बघू करू असे काही काही असं काही आई चालू देत नसत. गमतीच्या मोबदल्यात मग हाताने आंघोळ करण्याची आमची तयारी असायची, पण आम्हाला हाताने कोणीच आंघोळ करू देत नसत. कुठे अंग भिजे तर कुठे कोरडेले राही, अशी आमची आंघोळ काही क्षणात संपायची. धुमार उमदा नको म्हणून आई स्वतःच आंघोळ घालायची. आंघोळ झाली की गंमत देतो म्हणली होती की आता दे गंमत असं म्हणत आईच्या मागेच आम्ही फिरत. गंमत पोटात गेल्यानंतरच घर आणि आमचे पोट शांत होईल. दशम्या झाली का रे तुझी आंघोळ? मी आंघोळ करून गंमत खाऊन आलो असे म्हणून गल्लीतच आमच्या घरी आग लावायची असं काही बाई सांगत आम्ही बाहेर पडत. आंघोळीचा कंटाळा येण्याचे कारण आई चोळून निर्मळ आंघोळ घालायची. तिच्या निर्मळपणाचा आम्हाला त्रास होई. तेव्हा दिवाळीत फक्त साबण मिळायचा. बाकी आई अधूनमधून दगडाने अंग अंग घासायची. आमचा लहान जीव आणि त्यात अशा दगडाने अंग घासून आंघोळ म्हटल्याबरोबर आम्हाला ती शिक्षाच वाटायची. कोणी कोणी तर आंघोळीच्या वेळेस लपून बसायचं. कितीही लपला तरी पो पोलीस जोरास पकडतात असंच मोठी माणसं लहानांना शोधून काढत.
अशा वेळी आईची बडबड सुरू असायची. अरे बाप्पा ये की, खंगाळू दे तुला, सगळी कामं तशीच पडले, तू काय आणखी लांबणं लावतोय लावलायस लावायलास. सापडला की हातात हाताला धरून ओढीत नेऊन न्हा न्हाणीत आंघोळ घातली जायची. हिवाळ्यात तर या आंघोळ प्रकरणाची कथाच असायची. आमची शाळेत जायची आणि मोठ्या माणसांची शेतात जायची घाई असे. थंडी भयंकर पडलेली. त्या काळी खेड्यात चुकून कोणाच तरी न्हाणी बांधलेली असे. उघड्यावर आंघोळ करावी लागे. पाणी गरम असायचे, पण त्याहीपेक्षा थंडी जास्त असल्यामुळे आंघोळ जीवावर येई. गरम पाणी अंगावर पडले की बरे वाटते आणि वाऱ्याची झडप सहन होत नसे. आंघोळ झाल्यावर कपडे बदलेपर्यंत थंडीने अंग कुडकुडून जायचे. चुलीपुढे बसून काकडलेले अंग आम्ही शेकत असत. घरातल्या लेकरांनी लवकर आंघोळ करावी म्हणून मोठी माणसं आपापल्या परीने प्रयत्न करीत. जो आधी आंघोळ करील त्याला पहिला पेढा, म्हणजे त्याचा पहिला क्रमांक. दुसरा आंघोळ करेल त्यांना मग अमुकच अमुकच पहिला पेढा देणार आहे असं त्याला हरभऱ्याच्या झाडी झाडावर चढवलं जाईल. कधी कधी युक्ती कमी पडायची. एकानंतर एक आंघोळ करणाऱ्याचा क्रमांक एक दोन तीन चार असे नसे तर पहिला पेढा, दूध, मोगरा, खडी साखर, अर्धी भाकर. या अर्धी भाकरवाला शेवटचा म्हणजे झाण, आणि आपण झाण राहू नये म्हणून प्रत्येकाला वाटे. पहिला पेढा होण्यासाठी सर्वांची घाई असायची. लहानपणीची आंघोळ म्हणजे निसर्ग अवस्थेतच असायची. येणारे जाणारे निसर्गाच्या पाहून त्या मुलाची खोडी देखील करीत. भोंगळं रे भोंगळं कांद्याचं चिंगळं असं या निसर्ग रूपातून कवितेचं वर्णन आलेलं आहे. हर हर महादेव बेम बोंबी खाली तीन देव. आपण हर हर महादेव म्हणणाऱ्या सोबत या दिगंबर अवस्थेतील निसर्ग स्थानाचा आनंद लुटायचा. आपणही म्हणजे महादेवाचं रूप म्हणून वरील दोन दोन्ही ओळींपैकी हर हर महादेवची अशी एकरूप होत आणि एकूणच बोंबीखाली तीन देव हे मराठी वा पातळीवरील मानवी पातळीवरील तेव्हा आम्हाला काही कळायचे नाही, ते जेव्हा तो आम्हाला आनंद होत असे. त्याचा कोवळा सुगंध आपणच आपणास जपता आला पाहिजे. अशा प्रकारे एकूणच कविता आणि कादंबरीनंतर नाट्यवाङ्मयाचा या ठिकाणी विचार केला जात आहे. आता बालसाहित्याच्या नव्या दिशा हा एक लेख आहे शोभा भागवत यांचा. हा देखील आवर्जून नजरेखालून काढा आणि बदलत्या काळाचं स्वरूप या दृष्टीने लक्षात येईल. तर ह्या लेखा ह्या अशा प्रकारे आपण सदर घटकातून एकूण सहा ते सात घटकांचा स्वरूप समजून घेतलं आहे आणि एकूणच बालसाहित्य म्हणजे नेमकं काय हे आपण जाणून घेतलं आहे. धन्यवाद.